soyabean उत्पादक शेतकऱ्यांच्या व्यथा ज्या आहेत त्या संपता संपत नाही आहेत. इकडे मुदतवाढीची मागणी होत असताना आता धाराशिव जिल्हा असेल किंवा इतर गोडाऊन जे आहे ते फुल झाल्याचं वखार महामंडळानं कळवलेलं आहे. त्यामुळं soyabean मुदतवाढीला एक मोठा प्रश्नचिन्ह निर्माण झालेला आहे, ती मिळेल का नाही. आपल्यासोबत काही शेतकरी आहेत की ज्यांची soyabean खरेदी झालेली नाही आहे, ते आत्तापर्यंत शासनाच्या दरबारात हेलपाटे मारतात की आपलं soyabean खरेदी व्हावं. नेमकं त्यांच्याशी बोलणार आहोत आपण, त्यांच्या भावना काय जाणून घेतो. मला सांगा मामा, किती दिवसापासून हेलपाटे मारतात ना, आत्ताची परिस्थिती काय?
8-10 दिवस झाला हेलपाटर रोजच मारावले. ह्यांनी या उद्या या उद्याच म्हणालेत.
हां हां
माप तर घ्यायला तयार नाहीत. ऑनलाईन केलं आहे, सगळं झालं आहे, टेस्ट झाले, सगळं झाले, त्यांनी यायलाच तयार, मालच तयार घ्यायला तयार नाहीत.
बरं, आता मला सांगा, आता शासन असं म्हणतं की गोडाऊन फुल आहे, त्यामुळे कुठंतरी एक अडचण दिसती मुदतवाढ मिळायला, काय वा आता त्याच्यावर?
काय करायचं आम्ही? आज मुदत तर वाढवावीच लागणार आहे की.
म्हणजे गोडाऊन फुल आहे म्हणून सांगायलेत ना.
मग आम्ही शेतकऱ्यांनी काय करायचं?
हां
शेतकऱ्यांनी काय करायचं? एकतर पावसानं गेलं, पुन्हा आता अजून शासन घालवाले म्हणल्यावर आम्ही काय करायचं सांगा? हां, माल भाव जो उंच होता तेव्हा आम्ही माल घातला नाही फेडरेशनला घालायचा म्हणून, आणि आता अजून तीच पाळी आणून ठेवली तुम्ही. मग आडतीवर न्यायचं का?
हां काय सांगाल आता, ही शासन तर काय म्हणतं माहिती का, आता ही गोडाऊन सगळी फुल झालीत, आपल्याच वखार महामंडळाचं पत्र आहे की गोडाऊन फुल झालेत.
बरोबर आहे, शेतकऱ्याचा माल घेतला, अजून खरेदी झालेला नाही बऱ्याचशा शेतकऱ्याचा. मग गोडाऊन फुल झाले कसे? कुठून माल आला गोडाऊनमध्ये? कुठला आला माल?
तुमचा
व्यापाऱ्याचा माल असेल आम्हाला काय माहिती नाही. आमचा शेतकऱ्याचा माल गेला पाहिजे, खरेदी झाला पाहिजे शेतकऱ्याचा माल. शेतकरी महिना महिना 15 दिवस इथं बसून आहे ते वाहनं घेऊन, ते वाहनाचं भाडं शेतकऱ्याचा बोकांडी बसतंय, ते कुणी द्यायचं?
काय काय सांगाल, माल नाही, माल तर तुमचा विकलेला नाही, गोडाऊन फुल आहे म्हणतंय शासन, काय नेमकं कसं वाटतंय?
आता मला सांगा, शेतकऱ्याच्या पशी माल घरात आणि शासन काय म्हणतं गोडवान फुल झाले. कुठनं घेतलाय माल त्यानं? शेतकरी 400 4000 शेतकरी इथंच आहेत, रोज हेलपाटं घालते ती ऑनलाईन करून अडीच अडीच तीन तीन महिने झाले हेलपाटं घालताव आणि शासन म्हणतंय की गोडवान फुल झाले. कुठनं आणलाय माल? खरेदी केला का त्यानं कुठला? शेतकऱ्याचा माल नाही, मग व्यापाऱ्याचाच माल गोळा खरेदी केला त्यानं म्हणायचं.
काय सांगाल थोडक्यात सांगा, काय सांगा तुम्ही, सांगा काय परिस्थिती सांगा.
बोला बोला, तुमची अडचण काय?
गोडाऊन फुल झाले म्हणते शासन,
शेतकऱ्याचा माल घेतलाच पाहिजे.
हां घेतलाच पाहिजे.
हं.
एकूण जर बघितलं तर
मुदतवाढ मिळालीच पाहिजे.
शासनाकडून ज्या पद्धतीनं सांगितलं जातं की वखार महामंडळाचे गोडाऊन फुल झालेत, काही करा आमचा माल उचला, पर्यायी गोडाऊन उपलब्ध करा किंवा मंगल कार्यालय घ्या, पण आमचा माल घ्या. एकतर आम्ही माल घातलाच नाही तर मग ही गोडाऊन फुल झाली कशी? ही गोडाऊन जी फुल झाली ती व्यापाऱ्यांचा माल घेतला का, असाही प्रश्न कुठेतरी शेतकरी या निमित्तानं उपस्थित करतायत. आता प्रशासन यावर मार्ग कसा काढतं हे पाहणं देखील गरजेचं आहे. सागर जाधवसह बालाजी निरुफळ, news 18 lokmat, Tuljapur, Dharashiv.